आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
शिर्डी शहरामधील साई समर्थ टेलिकॉम मोबाईल शॉपी फोडून 1,62,000 रुपये किमतीचे मोबाईल चोरणाऱ्या चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या पथकानं अवघ्या काही तासात पकडलाय. 22 ते 23 सप्टेंबर दरम्यान झालेल्या चोरी प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होता. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं गुप्त माहितीच्या आधारे शिर्डी सिन्नर रस्त्याच्या लगत संशयित मनोज यशवंत भोये याला पकडलाय. त्याच्याकडनं विविध कंपन्यांचे 1,03,000 रुपये किमतीचे एकूण 9 मोबाईल आणि एक डेमो मोबाईल जप्त करण्यात आलाय. आरोपीस मुद्देमालासह शिर्डी पोलीस स्टेशनकडे सुपूर्द करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. शावी शेख, c 24 तास, संगमनेर.